चला मित्रांनो, आपण तिकडे जाऊया मध घ्यायला, गावठी मध. अरे, पाणी पडला. मित्रांनो, आज मी परत आलो आहे बामणाच्या डोंगरात कटिंग करायला. काजू कटिंग. पाऊस लागतोय, पाऊस.
हे वरून मरतात.
त्याचं पण कटिंग केलंय मी.
तो तिथे एक भेटलो बार.
हा काय?
पाऊस भरपूर चालू आहे. पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. पूर्ण भिजलोय मी. मित्रांनो, बघा डोंगरातनं कसा धूर येतोय. पाऊस जसा संप म्हणजे थांबला तसा डोंगरातनं धूर बघ कसा येतोय. याचा अर्थ की पाऊस लागणार भरपूर अजून. हा डोंगर आहे आणि आपण पण आता डोंगरावरतीच आहोत. डोंगरावरती जो म्हणजे अर्ध्या डोंगरावरती आहोत. हे जे डोंगर आहे, हा तो डोंगराचा भाग आहे वरचा जो दाखवला तो त्याच्या वरती विमानतळ आहे, मोपा एअरपोर्ट.
बाबू, पाऊस.
चला मित्रांनो, पाऊस काही जोरदार येणार आहे, त्याच्या आधी आपल्याला खाली उतरायचं आहे.
मशीन अडको.
घेताय ना आता? हा, काय ना काय गाडी फिरव गेलास पुढे तर हा.
हो हो मित्रांनो, मशीन घेऊन मी खाली उतरतो आहे डोंगरावरून खाली. बघितलं कसं उतरावं लागतं ते. मशीन घेऊन जायची, परत खाली उतरायचं, चढायचं. कसं घनदाट जंगल आहे ते.
जसं घनदाट जंगलात जसं जसं काळोख येतो, मध्ये मध्ये घनदाट जंगल ना, मध्ये मध्ये घनदाट जंगल लागतं. झाडं भरपूर आहे तिकडे, तुम्ही इथे बघू शकता. मला आपल्याला इथे एकटं यायला जमणार नाही, एकटं यायलाच भीती वाटणार. भीती म्हणजे काही असून दे, पण किती मोठा शहाणा असून दे, भीतीही वाटतेच. हा बरोबर कोण असेल तर काय टेन्शन नाही, पण असं एकटं असेल तर जरा फाफडते. डर तो लगता है, सबको लगता है. बाकी आवाज़ नहीं करता है कोई, लेकिन लगता है सबको डर. बाहेर आलो आपण, खाली उतरलो. बडी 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 बातें आते आते मुलाकाते. आलो बाहेर आपण, हे बघू शकता आपण बाहेर आलो आहे. आता आपण मित्रांनो जरा इथे थांबून ना, इथे एक खोलबागात आमच्या एक वाडी आहे, खोलबाग वाडी, इथे एक गावठी मध घ्यायचं आहे. खोकला येतो घरामध्ये सर्वांना, त्यामुळे गावठी मध घ्यायचं आहे आणि मग निघायचं आहे. तर जाऊया आपण तिकडे.
ते जाऊन गेलं जा. तुझे बाटले हा
कोट घालता
कोण गेला? पाऊस आलाय.
हो
काय तो बघा. मशीन गुंडाळूया कापेची.
हा होय. चल.
चला मित्रांनो, आपण तिकडे जाऊया मध घ्यायला. गावठी मध. गावठी मध म्हणजे कुठे भेटत नाही असं बाजारामध्ये, सगळं म गुळाचं असतं. पण आता ते गावठी मध भेटणार आहे, एक जण बोलले काका मला. तर बघा, जाऊया आपण. बघा किती सुंदर दृश्य आहे. ती जुनी घरं, शेती लागलेली,
हा पिवळा दिसतोय तो भात म्हणावा.
तो भात दिसतोय.
भात लावणी केली.
मित्रांनो, हे झुळझुळतं पाणी आणि ही जुनी घरं, तर मस्त वाटतं. तर आम्ही या घरात आम्ही मध घ्यायला आलो आहे. आमच्या काकांचं घर आहे, खोलबागवाडी आहे ही. इथे हे मंदिर आहे, देवळात आहे. मित्रांनो, ही जुनी घरं बघ कशी आहेत एकदम. ह्या घरामध्ये थंड वाटतं, पावसाळ्यात गरम वाटतं. हे आमच्या काकी आहेत आणि आमचे काका.
काका हा
हा, ही जुनी घरं मस्त अशी शांत वाटतात. ते कसं इथे वरांड्यात बसायला शांत वातावरण.
वटावर.
काल गेले, आज इले.
हा दूध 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 सगळं जातात, सगळं जातात, काही विचारू नको.
या पावसाळी निसर्ग निसर्गरम्य वातावरणात हे निसर्ग बघायला आला नशीब लागतं मित्रांनो. पाऊस लागतो मित्रांनो भरपूर. त्या पावसामध्ये ही शेती कशी वाटते एकदम मस्त. आणि हा डोंगर चारी बाजूने. मित्रांनो, हा कॅनल आहे. ह्या कॅनलामुळे काय होतं माहिती आहे, जेव्हा मे महिन्यामध्ये जेव्हा पावसाळा नसेल तेव्हा इथे पाणी चालू असल्यामुळे बागायती वगैरे ह्यामुळे चांगली होतात.